Pranjali's Kitchen मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. मकर संक्रांतीच्या अगोदरचा जो दिवस असतो तो असतो भोगीचा दिवस आणि या दिवशी बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी म्हणजेच भोगीची भाजी केली जाते आणि खाल्ली जाते. तर हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फळभाज्या पालेभाज्या बाहेर विकायला येतात. तर या सगळ्या भाज्या घेऊन आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर रेसिपी खूप सोपी आहे, तितकीच हेल्दी आहे. आज बनणार आहे भोगीची स्पेशल भाजी. तर लगेचच व्हिडिओला सुरू करूया. असं म्हणतात की जो खाईल भोगी तो राहील निरोगी. तर आपल्याला निरोगी राहण्यासाठी भरपूर साऱ्या भाज्या लागतात आणि ही भोगीची भाजी बनवण्यासाठी कोणत्या भाज्या लागतात ते बघूयात. सगळ्यात आधी मी इथं पावटा घेतलेला आहे, त्यानंतर हिरवा वाटाणा, हिरवा हरभरा, तुरीच्या शेंगा इथं सोलून घेतलेत आणि शेंगदाणे जे 2 तास पाण्यात भिजत ठेवले होते. त्यानंतर बटाटा घेतलाय साल काढून, टमॅटो, गाजर आणि एक मोठं काटेरी वांगं जे कट करून पाण्यात ठेवले जेणेकरून ते काळं पडणार नाही. आता यासाठी पालेभाज्या कोणत्या लागतात ते बघूयात. सगळ्यात आधी मी इथं पालक घेतलेला आहे. पालकाची फक्त आपल्याला पाने घ्यायचे आहेत. त्यानंतर शेपू, त्यानंतर मेथी, कांद्याची पात कट करून घेतली आहे, त्यानंतर फरसबी घेतली आहे, घेवडा घेतला आहे आणि चंदन बटवा. त्यानंतर इथं मी 2 ते 3 आंबट बोर घेतलेले आहेत आणि ऊस किंवा गूळ आपल्याला घ्यायचा आहे. मला ऊस मिळाला नाही, त्यासाठी मी इथं थोडा गुळाचा खडा घेतलेला आहे. ही सगळी तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. आणि जर यामधल्या कोणत्या भाज्या तुम्हाला जास्त आवडत असतील किंवा नसतील तर त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर भाज्यासाठी जे वाटण लागणार आहे ते आपण करूयात. सगळ्यात आधी मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, तर ते आपल्याला अगोदर भाजून घ्यायचे. आता इथं शेंगदाणे भाजलेत, आपण काढून घेऊयात. आणि लगेच त्याच कढईमध्ये जितके शेंगदाणे घेतले होते तितकंच आपल्याला सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे, तर ते सुद्धा आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे खोबरंसुद्धा इथं भाजले. शेंगदाणे ज्या प्लेटमध्ये काढले होते त्याच प्लेटमध्ये मी खोबरं पण काढते आणि तितकंच आपल्याला तीळ घ्यायचं आहे, तर तीळसुद्धा भाजून घेऊयात. हे बघा, तीळ आता उडू लागलेत म्हणजे ते छान भाजले गेलेत. आता मी हे लगेच त्या प्लेटमध्ये काढून घेते आणि गॅस लगेच आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता हे तिन्ही आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आणि हे गार झाल्यानंतर लगेचच एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये थोडंसं लसूण टाकायचं आहे, त्यानंतर थोडंसं अद्रक टाकायचं आहे आणि असंच कोरडं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपल्या भोगीच्या भाजीसाठीचं जे वाटण आहे ते तयार आहे. आता हे आपण साईडला ठेवूयात आणि गॅसवरती जी कढई ठेवली आहे त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकायचं आहे. त्यानंतर मोहरी छान फुलल्यानंतर 1 चमचा जिरे टाकायचं आहे. त्यानंतर एक बारीक कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. हे बघा, कांद्याचा कलर आता थोडा चेंज झाला आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला हिरवा हरभरा, वटाणा, गाजर, शेंगदाणे, बटाटा जे काही आपण भाज्या घेतल्या होत्या, ज्या कडक आहेत, ज्या शिजायला वेळ लागतो, त्या भाज्या तेलावरती अगोदर आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर या लवकर शिजाव्यात, लवकर मऊ व्हाव्यात यासाठी यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद टाकायचं आहे. यामध्ये जे वटाणा, बटाटा आणि गाजर आहे ते शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण यामध्ये मीठ आणि हळद टाकलं आहे. एक 5 मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवरती ह्या भाज्या छान मऊ करून घ्यायच्यात. बघा, आता बऱ्यापैकी इथं मऊ झालेल्या आहेत. आपण बटाटा अगोदर चेक करूयात, कारण बटाटा शिजायला जास्त वेळ लागतो. हे बघा, बटाटा आता 70 ते 80% शिजला आहे. आता यामध्ये लगेचच काही मसाले आपण टाकून घेऊयात. सगळ्यात आधी कांदा लसूण मसाला, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काळं तिखट जे घरी बनवलेलं आहे, त्यानंतर 1 चमचा धनेपूड आणि जे आपण वाटण तयार केलं होतं ते आपल्याला टाकायचं आहे. आणि परत एक 2 मिनिटांसाठी आपल्याला हे सगळं भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण आंबट बोर घेतले होते ते बिया काढून आपल्याला ते कट करून घ्यायचे आणि गूळसुद्धा बारीक कट करून घ्यायचे आहे. बोर आणि गूळ दोन्ही आपण इथंच मिक्स करून घेऊयात. या भाजीला आंबट, गोड, तिखट अशी सगळी मिक्स चव येणार आहे, त्यामुळे ही खूप मस्त लागते भाजी. भाजी परतून झाल्यानंतर 1 ग्लास आपल्याला यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. हे बघा, तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे का घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता आपण ज्या काही पालेभाज्या साईडला काढून ठेवल्या होत्या त्या बारीक कट करून घ्यायच्यात आपल्याला आणि सगळे आता यामध्ये आपण टाकून घेऊयात, कारण पालेभाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही. सगळे मिक्स करून घेऊयात आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे छान उकळी येऊ द्यायचं आहे. झाकण ठेवूया त्यावरती. आणि आता बघूयात, इथं आपली मस्त अशी भोगीची भाजी तयार झालेली आहे. एकदम छान वास येतोय. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन.